शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. सकाळी सकाळी शेतकऱ्यांच्या खात्यावर अक्षरशः रक्कम जमा झालेली आहे. संपूर्ण बातमी या ठिकाणी जाणून घ्यायची आहे. बघा, राज्यातील विविध भागांमध्ये खरीप हंगामात अनेक नैसर्गिक आपत्ती आणि प्रतिकूल हवामानामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. या नुकसानीची भरपाई देण्यासाठी राज्य सरकारनं पावली उचलली आहेत. विशेषतः स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे होणाऱ्या नुकसानीची भरपाई बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. म्हणजेच पंच्याहत्तर टक्के पीक विमा थेट आजपासून तुमच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा, बावीस जिल्ह्यांमध्ये धुळे, नंदुरबार, पुणे, अहिल्यानगर, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गडचिरोली या जिल्ह्यांचा समावेश आहे. या सर्व जिल्ह्यातील शेतकरी कुटुंबांना मदतीचा हात देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे या बावीस जिल्ह्यात शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांना एकही रुपया मिळाला नाही अशा शेतकऱ्यांना शंभर टक्के पीक विमा मिळणार आहे आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के याआधी पीक विमा मिळालेला आहे अशा शेतकऱ्यांना थेट आता आजपासून पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटपास सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.